नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. सकाळी आहेत गरम गरम ठेपले आणि चहा. गणेश ऑफिसला निघून गेलेला आहे आणि आमचं नेहमीचं रुटीन चालू झालेलं आहे. इथे दोन्ही भावंडांची चाललेली आहे मस्ती. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं आणि संध्याकाळी आज विचार केला होता प्रॉन्स बिर्याणी बनवायचा. त्याच्यासाठी मी एक वाटण बनवून घेतले आहे. त्याच्यासाठी मी घेतले आहेत पाच ते सात हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी मुठभर कोथिंबीर आहे. ती मी छान मिक्सरला ग्राइंड करून घेतली आहे. इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे आणि ह्याच कढईमध्ये मी तांदूळ जे आहेत ते वाफेवर शिजवून घेतले होते आणि जे आपल्याला बिर्याणीला वापरायचे आहेत. मी इथे व्हॉइस ओव्हर करते आणि आर्या माझ्या बाजूला आहे, त्यामुळे तुम्हाला बॅकग्राऊंडला कदाचित तिचा थोडासा आवाज ऐकायला येईल. तर इथे कढईमध्ये तेल टाकलं मी दोन चमचे आणि त्याच्यामध्ये मी टाकले आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर मी एक तेजपत्ता टाकला. तेजपत्ता आणि कांदा छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर करायचा नाही आहे. एक कांदा शिजेपर्यंत आपल्याला तो छान तेलामध्ये परतवायचा आहे. एकदम इझी रेसिपी आहे, जास्त काही तामझाम असं काही नाही आहे बिर्याणी <laughs> म्हटल्यावर बनवायचं. जे आपल्या घरात अवेलेबल पदार्थ आहेत, जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे आणि ही रेसिपी खूप सुंदर होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता त्या कांद्यामध्येच मी टाकला आहे एक चमचा आले लसणाची पेस्ट. ही रेडीमेड तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश टाका. ती पण आपण छान मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी दोन चमचा घेतला आहे बिर्याणी मसाला. कुठच्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला तुम्ही याच्यासाठी वापरू शकता. त्याच्यासोबत मी टाकते आहे एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, एक चमचा धणापूड आहे आणि पाव चमचा मी घेतला आहे गरम मसाला. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला छानपैकी मिक्स करून घेऊया आपण आणि ते लगेच त्याच्यामध्ये शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे आपले प्रॉन्स आहेत ते आपण ॲड करणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दही पण टाकू शकता, पण माझ्याकडे दही फ्रेश अवेलेबल नव्हतं म्हणून मी नाही टाकलं, कारण दही हे फ्रेशच पाहिजे. जर आंबट आपण टाकलं तर टेस्ट बिघडू शकते, त्याच्यामुळे मी दही स्किप केलेलं आहे. तुम्हा तुमच्याकडे फ्रेश दही असेल तर तुम्ही टाकू शकता, काहीच हरकत नाही आहे. त्याच्यात मी चवीप्रमाणे मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे आणि आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. मला मसाला थोडासा ड्राय वाटतोय म्हणून मी त्याच्यामध्ये काही थोडंसं असं गरम पाणी टाकते, एक दोन तीन चमचा एवढं. आणि मी हे छान मिक्स करून घेते आणि आपल्याला हे थोडा वेळ असं शिजवू द्यायचं आहे. मसाला एकदा आपला छान शिजला तर मग आपल्याला फक्त राईस त्याच्यामध्ये असेंबल करायचा आहे. बाकी म्हणजे आपली ही बिर्याणी दमवर ठेवायला तयार आहे. तुम्ही बघाल की आपल्या मसाल्याला छान अशी तर्री सुटलेली आहे आणि हे जे मी वाटण कर करून घेतलं होतं, ग्रेव्ही होती जी कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि लसणाची, ती मी त्याच्यामध्ये ॲड करते. मी दोन चमचे ॲड केलेली आहे कारण मला थोडी स्पायसी बिर्याणी हवी आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मी हे थोडा वेळ आणि असंच मी हे शिजू दिलेलं आहे मिक्स करत करत. आणि आता त्याच्यामध्ये मी ॲड करते आहे आपले जे प्रॉन्स आहेत, जे मी ज्याला फक्त मी लिंबू आणि लाल हिरवी लाल मिरची पावडर टाकून मी मॅरिनेट केलं होतं, ते मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे. माझे हे जे कोलंबी आहे ह्याची साईज जरा छोटी आहे. जर तुमच्याकडे मोठी टायगर काइंड ऑफ कोलंबी असेल तर ती सहा सात असे चालून जातं. आणि जेवढी माझ्याकडे कोलंबी आहे ती मी सगळी टाकते आहे आणि ही अंदाजे शंभर ग्रॅमपेक्षा जास्त आहे ही कोलंबी. तर ही त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते आणि आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि हे एक आठ ते दहा मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, नाही तर ते फारच असे रबरासारखे चिवट होतील कोलंबी, कारण कोलंबी ही जास्त वेळ शिजवायची नसते. आता हे छान झाकण ठेवते मी आणि आठ दहा मिनिटानंतर मी आता हे झाकण ओपन केलेलं आहे आणि तुम्ही बघाल आपली कोलंबी पण छान शिजलेली आहे, उकडी फुटलेली आहे आपल्या रश्श्याला सुद्धा. आणि आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करते आणि जो राईस आहे जो मी ऑलरेडी वेगळा शिजवून घेतला होता, किती मस्त मोकळा राईस आहे, तो मी आता त्याच्यावर असेंबल करते. आणि इतकी सुंदर आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. कोलंबीच्या बदली तुम्ही ह्याच्यामध्ये चिकनही टाकू शकता. सेम त्याच पद्धतीनं आपण चिकन, मटण किंवा कुठची फिश बिर्याणी आपण करू शकतो आणि एकदम इझी असतं, काही तामझाम नसतं करायचं. फक्त जो आपण राईस बनवतो तो फक्त मोकळा व्हायला पाहिजे, ह्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. तर आपली ही बिर्याणी खायला खूप सुंदर लागते. आणि जेवढं आपण ट्राय कर कराल तर आपण बिर्याणीसाठी लाँग ग्रेन जो बासमती राईस आहे तोच तुम्ही प्रेफर करा. जर दोन वाटी आपण राईस घेतलेला आहे तर त्याच्या चौपट आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे चार ग्लास पाणी तो राईस उकळवताना, आणि तो एक एटी पर्सेंट आपल्याला तो छान शिजवून घ्यायचा असतो आणि मग तो अशा मोठ्या गाळणीमध्ये गाळून ठेवायचा, म्हणजे तो एक दहा मिनिटाच्या आत मस्त मोकळा होतो, त्याच्यातलं पाणी निथळून जातं आणि मग मस्त आपली जी ग्रेव्ही आहे त्याच्यावर असेंबल करण्यासाठी तयार असतं.
आता माझा राईस जो आहे तो मी पूर्ण स्प्रेड करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केसरचं पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता, थोडंसं केवडा एसेन्स पण टाकू शकता. तर मी फक्त एक फूड कलर आहे माझ्याकडे ऑरेंज कलरचा, जो मी थोड्याशा गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतला होता, तो मी याच्यामध्ये टाकते आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की एकदम सोप्या पद्धतीनं ज्या काही तामझाम न करता आपल्याला ही बिर्याणी बनवायची आहे, त्याच्यामुळे जे अवेलेबल इन्ग्रेडियंट्स आहेत आपल्याकडे त्याच्यामध्येच आपल्याला ही बिर्याणी करायची आहे. आता हे छानपैकी आपण त्याच्यावर स्प्रेड करून घेतलेला आहे कलर, फूड कलर जो आहे तो, आणि आता त्याच्यावर मी कोथिंबीर टाकते. मी गॅस आता चालू करते आणि एक आठ मिनिटासाठी तरी आपल्याला वाफ काढायची आहे, म्हणजे आपली ही बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. काही काही वेळेला आता हे जो माझा कढई आहे नॉनस्टिकी आहे, त्याच्यामुळे ती अजिबात काही करपत नाही याच्यामध्ये. जर आपली साधी कढई जर तुम्ही घेतला तर तुम्ही त्याच्या खाली तवा ठेवा, तो तवा चांगला गरम होऊ द्या आणि मग तो तापल्यानंतर गॅस मिडियम करायचा आणि मग हे दम त्याच्यावर लावायचं. एक आठ आठ ते दहा मिनटं दम पुरेसं असतं. काही काही वेळेला काही काही जण आणि त्याच्यामध्ये आता मी एक चमचा तूप टाकते, म्हणजे भात अजून मोकळा होईल. काही काही जण ॲल्युमिनियम फॉईल वगैरे लावतात किंवा गव्हाचं पीठ असतं ते साईडनी कवर करून लावतात, तुमच्या आवडीप्रमाणे. मला एकदम सिम्पल बनवायचं आहे. तर आता हे बरोबर एक आठ मिनटं होऊन गेली आणि मी झाकण ओपन केलेलं आहे आणि बघा आपला राईस किती मस्त मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम असा मऊ लुसलुशीत आणि ग्रेव्ही पण त्याला ग्रेव्हीचा कलर पण किती सुंदर आहे आणि वास पण खूप सुंदर येतोय. तर आपल्या प्रॉन्स बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे, ती आपण एक कोशिंबीर बरोबर सर्व करूया. तर याच्यानंतर आमची जेवणं वगैरे झाली आणि मग नंतर किचन क्लीन वगैरे करायचं होतं, जे आपलं नेहमीचं काम असतं, तर ते माझं चाललेलं होतं. आणि बिर्याणी खरंच खूप सुंदर झाली होती. जेवढा त्याचा कलर चांगला दिसतोय त्याच्या दुप्पटीची चव होती. तर तुम्ही न अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.